पुढे पुढच्या बातमीकडे. परभणी हिंगोली नांदेडमध्ये शक्तीपीठ महामार्गाविरोधात मोर्चा निघणार आहे. परभणी हिंगोली नांदेडमधील शेतकऱ्यांचा संघर्ष मेळावा होणार आहे. शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील बाबुळगाव येथे शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीचा संघर्ष मेळावा पार पडणार आहे. शक्तीपीठ महामार्गाला गेल्या अनेक वर्षांपासून या शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि त्यासाठी संघर्ष मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी. पाहूयात.
शक्तीपीठ महामार्गासाठी हिंगोली जिल्ह्यातील अनेक वेळेस या ठिकाणी आंदोलन देखील केलेले आहे. शेतकरी जे आहेत ते रस्त्यावर देखील उतरलेले दिसत आहेत. आज जे आहे ते हिंगोली, परभणी आणि नांदेड तीनही जिल्ह्यातील शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि शक्तीपीठ कृती समिती या विरोधात या ठिकाणी शेतकरी आज या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. आपल्या सोबत या ठिकाणी तीनही जिल्ह्यातील शेतकरी जे आहेत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने संघर्ष समिती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. नेमकं कोणती भूमिका या ठिकाणी राबवण्यात येणार आहे?
मी नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील रहिवासी, मी एक बाधित शेतकरी आहे. आज इथं बाभुळगाव इथं नांदेड, हिंगोली, परभणी या तीन जिल्ह्याचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळावा आयोजित करण्याचा एकच कार्यक्रम की जे शासनानं मोजणीचा जे कार्यक्रम लावलेला आहे ते उधळून लावण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी इथं एका ठिकाणी होऊन एकच निर्णय झाला, कसल्याही प्रकारे शक्तीपीठ महामार्गाची मोजणी होऊ देणार नाही.
20,000 कोटीचा या ठिकाणी मंजुरी देखील मिळालेली आहे. शक्तीपीठ महामार्ग जर आला तर शेतकऱ्यांना कुठली अडचण येणार आहे?
कुठली शक्तीपीठ महामार्ग जर आला तर साहेब शेतकरी आमचा राहणारच नाही, कारण आज सगळे अल्पभूधारक शेतकरी आहेत, एक ना अनेक समस्या आहेत आणि आज शासन म्हणतंय की शेतकऱ्याचा विरोध नाही, मग हे शेतकरी नाहीत तर कोण आहेत?
आणि येणाऱ्या काळामध्ये जे शक्तीपीठ महामार्ग होईल त्याला तीव्र विरोध देखील शेतकऱ्यांचा करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिलेली आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, वसमत, हिंगोली.